ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, मी आता मंत्र बोललो. काय? ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय असं मी म्हटलं. म्हणजे ही तीन मंत्र जी म्हटले मी, ही जी तीन मंत्र आहेत, हे मंत्र केवळ तुमच्यासाठी असतात. आता तुम्हाला त्यातलं माहीत पण नाही. खूप मंडळीला त्याचं महत्त्वच माहीत नाही. बरेच मंडळी यूट्यूबद्वारे माझ्याशी जोडली गेलेली आहे. कुणी प्रत्यक्ष येऊन माझी भेट घेतात आणि समजा संपर्क झाल्यानंतर मोबाईलवर मी दररोज सकाळी या मंत्राचा मॅसेज करत असतो. ज्यावेळेस तुम्हाला मंत्राचा मॅसेज करतो त्यावेळेस माझं मन तुमच्याविषयी चालू झालेलं असतं की जी मंडळी मला जोडलेली आहे, सकाळी सकाळी त्यांना नकळत का होईना पण ह्या मंत्राची शक्ती त्यांच्यापर्यंत पोहोचावी आणि त्यांना काही अडचणी असतील, काही दुःख असेल, काही समस्या असतील, या दूर व्हाव्या, या मागचा उद्देश आहे. कारण दिवसाची सुरुवात सकाळी होते आणि तुमच्या दिवसामध्ये काही घडामोडी होतील, त्याला तुम्हाला यश यावं या उद्देशानं हे मी तीन मंत्र तुम्हाला पाठवत असतो. आता श्री गणेशाय नमः हे पण मंत्र असतो. हा का मंत्र असतो की आपलं जे कार्य आहे तुमचं, ते निर्विघ्नपणे पार पडावं यामागचा उद्देश आहे. आणि कुठलीही पूजा अर्चा कार्य करताना श्री गणेशाला वंदन करावं लागतं, त्याला आव्हान करावं लागतं, याकरता तो एक मंत्र असतो. आता हे तुम्ही म्हणाल की का सांगायला असं, तर खूप मंडळी मला जोडलेली आहे फोनद्वारे.
आणि फोनद्वारे जोडल्यामुळे ती मंडळी ज्यांनी का दीक्षा घेतली माझ्याकडून, गुरुमंत्र घेतला आहे, त्यांना पण हा मंत्र मी पाठवत असतो आणि इतरही जे संपर्कात आहेत माझ्या त्यांना पण मंत्र हा पाठवतच असतो. ज्यावेळेस मंत्र पाठवतो मी त्यावेळेस तुमची आठवण होती मला आणि आठवण झाल्यानंतर हा मंत्र मी पाठवतो, जेणेकरून हे तुमचं कार्य सुलभ व्हावं याकरता. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे खूप मंडळी आणि खूप मंडळी माझ्या मंत्राचा उच्चार करतात आणि मला प्रतिक्रियाही देतात, परत पाठवतात बी. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मंडळी मला तो रिप्लाय देता त्यावेळेस मला कळतं की हा मंत्राचा जप त्यांनी केलाय, नकळत त्यांच्या तोंडून हा जप झालेला आहे, मंत्र उच्चार झाला आहे. आणि खूप मंडळी अशा आहेत की ते रिप्लाय बी करत नाहीत, उलट काही काही वेळेस तर ते बंद करून टाकतात, ब्लॉक करून टाकतात. त्यांना माझ्या मंत्राचा कंटाळा येतो, म्हणजे काय एक खरखरी दररोज कचरा असं त्यांचं म्हणणं आहे. प्रत्यक्ष म्हणत नाही तसं, पण मी ज्यावेळेस मंत्र पाठवतो तुम्हाला त्यावेळेस मी तुमच्याशी कनेक्ट होतो, तुमच्या मेंदूशी कनेक्ट होतो, जोडल्या जातो, त्यावेळेस मला कळतं ते तुम्ही किती प्रतिसाद द्यायला लागलात हे कळतं मला. आता खूप संख्या आहे, खूप आहे माझ्याकडे संपर्क खूप आहेत ना, पण जेवढे शक्य आहेत तेवढ्यांना मी मंत्र पाठवतो. त्यासाठी मी खूप लवकर उठतो माहिती आहे का, आणि हे मंत्र पाठवण्याचं काम करतो. कारण प्रत्येक मंडळी ही जोडली माझ्याकडे केवळ त्यांच्या समस्यासाठी, काहीतरी अडीअडचणीसाठी आणि त्या दूर व्हाव्यात याकरता हे माझा छोटासा प्रयत्न आहे. पण काही मंडळीला ते नको वाटतं. खूप मंडळी ते सारखं सारखं येईल तर ते बंद करून टाकतात, ब्लॉक करून टाकतात. ते मला कळतं नाही, तर मोबाईलवर कळतं ते मला. काही मंडळी नुसतं पाहतात, उच्चार बी करत नाहीत, नुसतं पाहतात, अरे आला त्या महाराजाची खरखरी की डिलीट मारून टाकतात लगेच. मला ते पण कळतं लगेच. हां, ते बी कळतं मला. पण खूप मंडळी अशा बी आहेत की नियमितपणे माझा मेसेज जायच्या अगोदर ते मला रिप्लाय करतात. दररोज त्यांना सवय लागलेली की महाराजांना आपण पण मंत्र पाठवावा.
म्हणजे ते मनाने जोडले गेलेत माझ्याशी, मीही त्यांच्याशी जोडल्या गेलोय. मला एखाद्या वेळेस त्यांचा समजा रिप्लाय नाही आला तर माझ्या मनामध्ये थोडंसं विचलित होतं मन बी थोडंसं, की अरे काय झालं असेल त्यांना, म्हणजे काही अडचण आहे का, काही टेन्शन आहे का, असं म्हणजे वाटतं. कारण मी जोडल्या गेलोय तुमच्याशी, तुमच्याविषयी माझी चांगली भावना आहे, तुमचं कल्याण व्हावं असं मला मनोमनी वाटतं, हृदयातून वाटतं मला. म्हणून मी तुम्हाला हा मेसेज करत असतो सकाळी सकाळी. पण खूप मंडळी दुर्लक्ष करतात, ते पाहत पण नाहीत, लगेच डिलीट मारून टाकतात. आता त्याला काय म्हणावं की आता तुम्ही दुर्लक्ष करतात याचा अर्थ तुमची समस्या कधी सुटणार नाही. अहो, एक मी माझा वेळ, कितीतरी वेळ देतो मी तुमच्यासाठी, तुम्हाला त्या मंत्राचं महत्त्वच माहीत नाही. ती गुरुमंत्र आहेत, शिवमंत्र आहे, गणेश मंत्र आहे, दत्तात्रय महाराजांचा मंत्र आहे तो. जर तुम्ही धार्मिक नसाल तर अजिबात तुम्ही एक मला मेसेज करा की महाराज तुम्ही आम्हाला मंत्र पाठवू जाऊ नका, आम्हाला त्याची अडचण होते, आमचा मोबाईलमध्ये खूप कचरा साठतो, आम्ही तुमचा नंबर डिलीट मारून टाकूया, तुम्हाला पाठवण्याची गरज नाही, कारण तेवढंच मला दुसऱ्याला वेळ देता येईल. पण तुम्ही असं गप्प बसू नका, डायरेक्टली मला सांगू शकता, त्यात राग नाही काही नाही. उगाच मी म्हणायचं घ्या घ्या हे चांगलं आहे, घ्या घ्या म्हणायचं तुम्हाला, आणि तुम्ही म्हणायचं हे फालतूपणा आहे काहीतरी, असं तर तुमच्या मनात येत असेल, येत असेल म्हणजे येतं. ओळखतो मी, खूप मंडळीचं ओळखतो मी, पण माझं काम आहे, कर्तव्य म्हणून मी करत राहतो. मी या झाडाकडून जे आहेत त्यांच्याकडून शिकतो ही की ती झाड कोण पापी आलाय का का पुण्यवान आलाय हे विचार करत नाही, ते सावली देण्याचं काम करतं. म्हणजे पुण्यवान माणसं आहेत ते झाडाची स्तुती बी करतात, की म्हणतात वा किती भयानक ऊन पडलं आहे आणि बरं वाटतंय, किती मंद असा वारा आहे, बरं वाटलं. पण काही जण म्हणतात तिथंच चुका काढीत बसतात, हे झाडाच्या फांद्या जरा हेच येतात पान, एवढं काही विशेष नाही.
याच्यामध्ये त्यांनी मन रमवतात. बरं, असो ते. तर सांगायचंय काय मला की तुम्हाला जर माझ्या मंत्राची अडचण होत असेल तर तुम्ही मला तसा मेसेज करा, मी तुम्हाला मंत्र पाठवणार नाही, कारण ते काही वाटावर पडलं नाही ते. कारण ते पूर्ण जे मंत्र पाठवतो तुम्हाला ते सिद्ध केलेले मंत्र असतात. ज्या वेळेस एखादी व्यक्ती मला जोडली जाते त्यावेळेस त्या व्यक्तीचं नाव मी विचारतो, त्याचा नंबर सेव्ह करतो आणि त्या व्यक्तीला पाठवतो आणि त्याचं नाव वाचल्या जातं. हे कुणाला पाठवायला होतं? मी दररोज तुमची आठवण काढतो आणि तुम्ही त्या आठवणीचा असा चुरळा मुरळा करून फेकून देता. मग मी आठवण काढायची तरी बंद करेन ना. तुम्हाला जे मेसेज करतो ना ते बंद करून टाकेल. मला जेवढे आहेत माझ्याकडे कनेक्ट आहेत, जे का मला दररोजचे दररोज मेसेज करतात, रिप्लाय देतात, त्यांनाच मी करेल ना. उगाच खुगीर भरती कशाला? आणि हे झालं सार्वजनिकरित्या, म्हणजे जे का दीक्षा घेतलेली नाही त्यांना, त्यांच्यासाठी झालं. पण जे का दीक्षा घेतलेली मंडळी आहे, आता ऑनलाईन या लॉकडाऊनपासून दीक्षा घेतलेली आहेत खूप मंडळींनी, त्यांना सुद्धा मेसेज मी करतो ना, तर अशा काही मंडळी आहेत की त्यांचा रिप्लाय वगैरे येत नाही, ते संपर्कात पण नसतात राहत आणि पुन्हा म्हणतात काय बाबा आमची समस्या काय असं. हे तुमची जी वृत्ती ना, हे काढून टाका. अहो, आपण सहज आता ते रामराम म्हणण्याचं बंद झालं, पण कुठेही भेटलो आपण एखाद्या ओळखीच्या व्यक्ती, अनोळखी, रामराम, जय श्रीराम असं वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणतो. का म्हणतो? की सहजरित्या देवाचं स्मरण व्हावं. सहज म्हणजे त्या ना त्या निमित्तानं आपलं देवाचं स्मरण होतं, जप होतो. राम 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 म्हण, नमस्कार म्हणतो. नमस्कार काही जणांना शिष्ट असते, काय नमस्कार, नमस्कार झुकून निंता. तुम्ही ज्यावेळेस नमस्कार करता एखाद्या व्यक्तीला, त्यावेळेस समोरच्या व्यक्तीमध्ये ऑटोमॅटिकली तुमच्याविषयी चांगली भावना निर्माण होते, लक्षात घ्या. ऑटोमॅटिक होतं.
त्याच्यामुळे त्याचा दुवा तुमच्याविषयी त्याचं जे आहे ऊर्जा हे तुम्हाला मिळते, सहजरित्या मिळते, पण ते तुमच्या लक्षात कधी येत बी नाही. काय आहे फालतूपणा उगाच. ही आपली संस्कृती या, आपला धर्म येतो. तर तुम्ही असं करू नका. बाकीचे काही गुड मॉर्निंग आणि असलं तसलं काही काही करतात ना कुठं इकडं तिकडं, त्याच्यापेक्षा ही जी आहे आपली संस्कृती, सहजरित्या मंत्रजप, देवाचं स्मरण होणं, ह्या गोष्टी तुम्हाला नकळत व्हाव्यात तुमच्याकडून, या उद्देशाने मी एक छोटीशी प्रक्रिया करतो मी तुमच्यासाठी. आहे का नाही? विनाकारण मला किती वेळ द्यावा लागतो तुमच्यासाठी? एवढं करतो मी आणि तुम्हाला त्याचं काही वाटत नाही. आणि पुन्हा तुम्ही समस्या तुमच्या, तुम्ही आयुष्यभर कधीच सुखी होणार नाही, मी तुम्हाला सांगतो. हे माझ्या मंत्राबद्दलचं नाही चाललं ना. तुम्ही नाही रिप्लाय केला, नाही बघितला, अगर डिलीट मारलं, अगर माझं काय केलं तरी चालतं. पण याचा अर्थ काय होतो की तुम्ही देवाला मानत नाही, देवाच्या शक्तीला तुम्ही मानत नाही. पण तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही कितीही मोठे असाल, श्रीमंत असाल, धनवान असाल, तुम्ही तुमच्याकडे नोकरी असेल, पैसा येत असेल, पण तुम्ही जी अशी जर कृती करत असाल तर तुमचा पैसा हा कधीही टिकणार नाही. तुम्ही म्हणता आम्हाला काही शाप दिला, तर शाप नाही हे. मी तुम्हाला सांगायलो त्यातले भानगड काय ते. तुमच्याकडे देवाविषयी भावना चांगल्या नाहीत याचा अर्थ असा होतो. आता मी काय करणार आहे, आता ही गुरुपौर्णिमेला जसं प्रतिवर्षी मी गुरु दीक्षा देत असतो, गुरुमंत्र देतो, तसं दरवर्षी देतोच ना, याही वर्षी मी देणारच आहे 21 तारखेला. पण आता जे म्हणजे पहिले जी काही 4-5 वर्षापासून जी घेतलेली मंडळी, जे आता मी सगळे माझी चेकिंग सध्या चालू आहे, त्याचं सर्चिंग चालू आहे, कोण कोण आपल्या संपर्कात राहिलेलं आहे, वर्षभर कुणी मेसेज केलाय, कोण पाहतंय, कोण आपल्याला प्रतिसाद देतंय, हे त्याची एक लिस्ट चालू आहे सध्या.
एका मला काय बारीक दिसत नाही, पण एका माणूस लावलेला आहे आपण, त्या माणसाकडून आपण ती लिस्ट काढायला लागलो की लगेच तो नंबर आमच्याकडे जर एक वर्षामध्ये जर त्याचा कसलाही मेसेज काही नसेल, अगर आपण जी काही मंत्राचा मेसेज केलेला आहे त्याला आणि त्यानं रिप्लाय जर दिलेला नसेल तर आम्हीच पुन्हा रिप्लाय देत नसणारे माणसं नंबर डिलीट मारणार आहोत. त्यांचा भविष्यात कसलाही संपर्क ठेवणार नाहीत. हे तुम्ही करण्यापेक्षा आम्हीच करणार आहोत. आता गुरुपौर्णिमा झाल्यानंतर हे काम होईल एकदम चालू. जर तुम्ही वेळीच सावध झाला, तुम्हाला जर तुमच्या समस्या, अगर तुम्हाला थोडंसं मन स्थिर करायचं असेल, धर्मकार्यात जर सहभाग घ्यायचा असेल, तर मी जे मंत्र पाठवतो त्याला रिप्लाय करा, कारण तुमचं नकळतपणे तुमचा मंत्र उच्चार होईल आणि तुमच्या समस्या दूर होतील. कारण मी प्रत्येक वेळेस तुम्हाला म्हटलं ना की प्रत्येक वेळेस मी ज्यावेळेस तुम्हाला मेसेज करतो त्यावेळेस तुमच्याविषयी माझं मन, मी देवाकडे प्रार्थना असते माझी की तुमचं चांगलं व्हावं म्हणून, जेणेकरून माझ्या मनाला दुःख होईल असं गोष्ट करू नका. दुःखच आहे एक प्रकारचं. आपण यांना किती चांगलं सांगतोय, चांगलं देतोय आपण, हे जर माणसं स्वीकार करत नसतील तर मग माझी भावना तरी काय राहील तुमच्याविषयी. मी मेसेजला तुमचा मेसेज माझा रिप्लाय दिसला नाही, काही नाही दिसला की मी लगेच अरे रे रे हे वाया गेलेली केस आहे, फेल आहे हे कार्यक्रम, आता इथं याला रिप्लाय वगैरे द्यायचा नाही, अगर आपण मेसेज वगैरे करायचा नाही, मंत्राचा मेसेज करायचा नाही याला, असं मी ठरवणार आणि हळूहळू हे बंद करणार. जी खोगीर भरती झाली ना खूप खूप जणांचे, मला बी आता वर्षभर वयानुसार लोड सहन होत नाहीये, मला बी गरज नाही तुमची, कारण खोगीर भरतीची मला गरज नाहीये. अनावश्यक लोक आहेत ते काढूनच टाकणार आहे मी. जे मला आता समजा 5-6 वर्षापासून जे यूट्यूबद्वारे जोडली गेलेली मंडळी आणि जे मला नियमितपणे मेसेज करतात, संपर्कात आहेत, त्यांच्याशी संपर्क करणार, कारण त्यांचं तरी चांगलं होईल, त्यांच्यावर जास्त लक्ष देता येईल मला. जर संख्या मर्यादित राहिली ना तर सगळ्यावर लक्ष तरी देता येईल व्यवस्थित. जे मला नियमितपणे मेसेज करतात, फोन करतात, अगर सांगतात, बोलतात असे, मग त्यांना वेळ देता येईल, मला भरपूर वेळ देता येईल. तुमच्या आयऱ्या गैऱ्याला वेळ उगाच विनाकारण देण्यात काय अर्थ नाही, कामापुरता मामा करून उपयोग नाही. आणि बरेच जण काय करतात की काहीतरी आपल्याला मिळेल ते, अगर काही आपलं अडचण तेवढ्या पुरतंच दीक्षा बी घ्यायचा प्रयत्न करतात, पण तसं बी काही दीक्षा वगैरे घेऊ नका.
तशी बी घ्यायची नाही कोणी कामापुरता. बरेच जणांनी तशा पद्धतीने घेतलंय की आपण त्यांचं नाही के केलं किंवा त्यांनी रिप्लाय बी द्यायचं नाही, काहीच नाही करायचं आणि पुढे मग मी कुठं बसलो मी. अहो तुम्ही लक्षात घ्या, आम्ही 12-12 वर्ष तिथं घासावं लागतं तेव्हा कुठेतरी देवाचं कार्य कुठेतरी मिळतं. तुम्ही कुठं महिना 2 महिने बी लागत नाही, तर 2-4 दिवस 8-10 दिवस बघता, थोडंसं करता की पुन्हा देता सोडून. तुम्हाला कसा मेळ लागायचा आहे? खूप मंडळी आहेत की जे का सुरुवातीपासून आहेत, 10-10 वर्षापासून आहेत माझ्याकडे जोडलेले, ते अजूनही मला विसरत नाहीत. दररोजची दररोज मी एका दिवशी मेसेज नाही झाला, मी आजारी असलो, अगर दवाखान्यात गेलो, माझ्यानं होत नाही एखाद्या वेळेस, तर ते लगेच त्यांचा रिप्लाय येतो, महाराज तब्येत ठीक नाही का तुमची, आज तुमचा मेसेज नाही आला, असं विचारतात. मला अशा लोकांची गरज आहे ना, जे का मला सतत संपर्कात राहतात त्यांची गरज आहे मला. कधीतरी केव्हा तरी केव्हा तरीची मला गरज नाहीये. तुम्ही म्हणाल की असं का सांगायले? हो, काय करायचंय उगच, एवढे मोठे आहेत मला किती, भाराभर चिंध्या, एक ना धड भाराभर चिंध्या म्हणतात ना, तसलं मनसारखं, एक बी चांगली नाही. आणि चिंध्या बघितलं तर एक गटुडीचे गटुडं भरलेलं आहे. माझे शिष्यवर्ग अगर माझे संपर्क म्हणलं तर खूप अवाढव्य, आणि त्यातला एक बी कामाचा नाही. जी मी एक सांगतो ते अनुकरण बी करत नाहीत. मग कशाला करायचं त्यांच्यासाठी? मग जे आहे आपल्याकडे मोजकीच, जे का कामाचे, जे का माझं ऐकतात, जे मला सतत संपर्कात असतात, यांच्यासाठी मला खूप वेळ देता येईल ना. तसं राग येण्यासारखं नाही, मी स्पष्ट बोलतो आज, कारण आता गुरुपौर्णिमा येते जवळ, त्याच्यासाठी ही तयारी चालली माझी. म्हणून आता नवीन काही मंडळीला दीक्षा द्यायची. आता ह्यावेळेस चाळणी लावली, चाळणी ही कशासाठी दीक्षा घ्यायला हे विचार करतो मी, त्याची चौकशी केल्या जाते. उठलं सुटलं देत नाही पहिल्यासारखं दीक्षा वगैरे, गुरुमंत्र देत नाही आता. त्याला सोइच्छित मनातून वाटलं पाहिजे की आपण हे कार्य देवाचं कार्य करावं आणि देवाच्या मंत्रामध्ये आपण सक्रिय राहावं. तुम्हाला सांगतो, ही मंत्र असे महत्वाचे असतात ना, ज्यांना अनुभव आहे ते लोक मला सांगतात. मला तर आहेच हो, पण तुम्हाला काही लोक आहेत ना, ते सांगतात. तुम्हाला ताण तणाव काही जर असतील तर मंत्र जप केल्यानंतर तुम्हाला बरं वाटतं, ताण तणाव दूर होतात. एखाद्या कार्यामध्ये अडचणी येत असतील तर त्या कार्याला मार्ग सापडतो की हे कसं सोडवायला पाहिजे.
हे कसं काम करायला पाहिजे, ह्या मंत्राचा प्रभाव आहे तेवढा, पण ते तुम्ही दुर्लक्ष करतात. आणि खूप मंडळी असे बी आहेत की ती मंत्र नुसते मला पाठवत नाही, तर लिहितात लिहितात, वह्याची वह्या गच्च भरतात. प्रत्येक वर्षामध्ये 50-51 हजारचे चाल पुढे 11,000 असे तयारी वह्या करून माझ्याकडे पाठवतात. तोंडी तर खूप करतातच करतात, पण लिखित स्वरूपाचा सुद्धा मंत्र जप करतात ते. आणि तुम्ही काय करतात? तर आता मी जास्त बोलत नाही, कारण कोरवी बोलायला असं चालेल हे, पण नाही उपयोग तेवढा. आता मला जेवढं नेमकं सांगायचं तेवढं तर तुम्हाला कळलंय असं समजतो आणि हा आपला कार्यक्रम इथेच थांबवतो. आणि थांबवण्यापूर्वी एकदा एक सूचना देतो की आता 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे. जर तुम्हाला सोइच्छित मनातून जर वाटत असेल की आपण गुरुमंत्र घ्यावा, तर ऑनलाईन गुरुमंत्र दिल्या जाईल. तुम्ही त्याचं नाव नोंदवा, एक फोटो, तुमची जन्मतारीख, तुमचं संपूर्ण नाव, पत्ता वगैरे पाठवा. पण सोइच्छित असलं पाहिजे. तुम्ही पाठवा, तुमची नोंदणी केली जाईल आणि तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी ऑनलाईन मंत्र हा दिला जाईल. गुरुमंत्र, शिवमंत्र, दत्तमंत्र हे पूर्ण मंत्र तुम्हाला तुमच्या नावानं सिद्ध करून पाठवले जातील. तर असो, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.